AWAZ कसमादेचा.
सटाणा नगर परिषदेच्या निवडणुकीत आज माघारीचा अंतिम दिवस प्रचंड नाट्यमय ठरला. दिवसभर राजकीय हालचालींना वेग येत असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अर्चना सोनवणे यांनी अनपेक्षितरित्या माघार घेतली. या धक्कादायक घडामोडीमुळे नगराध्यक्षपदाचा सामना अधिकच रोचक बनला असून आता तिरंगी लढत रंगणार आहे. तसेच प्रभाग क्रमांक 11 व 3 मधील प्रतिस्पर्धी उमेदवारांच्या माघारीमुळे दोन्ही प्रभागात अधिकृत प्रतिस्पर्धी शिल्लक नसल्याने भाजपाच्या संगीता देवेंद्र सोनवणे व भाजपाचे शहराध्यक्ष नितीन दगाजी सोनवणे यांनी बिनविरोध विजय मिळवत पहिल्या फेरीतच आघाडी घेतली आहे. बिनविरोध विजयाच्या दुहेरी आनंदात कार्यकर्त्यांनी शिवतीर्थावर फटाके फोडून ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण करत जल्लोष केला. अर्चना सोनवणे यांच्या अचानक माघारीनंतर नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने योगिता सुनील मोरे, शिवसेना शिंदे गटाच्या हर्षदा राहुल पाटील यांच्यासह अपक्ष रुपाली परेश कोठावदे हे तिन्ही उमेदवार प्रतिष्ठेची लढत लढणार असून शहरात प्रचारयुद्ध अधिक तापण्याची शक्यता आहे. माघारीचा अंतिम दिवस सुरू होताच संपूर्ण शहरात दिवसभर उमेदवार, समर्थक आणि पक्षनेते यांच्या बैठका, चर्चांना वेग आला. त्यात नगराध्यक्ष पदासाठी 5 उमेदवार तर नगरसेवक पदासाठी तब्बल 32 उमेदवार यांनी आपापले अर्ज मागे घेतले. माघारीनंतर आता 12 प्रभागांतील 24 जागांसाठी एकूण 74 उमेदवार रिंगणात उरले आहेत. त्यामुळे प्रत्येक प्रभागात कठीण आणि चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. अर्चना सोनवणे यांनी अचानक घेतलेल्या निर्णयामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटात संभ्रम पसरला असून या माघारीमागील कारणांबाबत राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या आहेत. काही मिनिटात घडलेल्या या उलथापालथीमुळे संपूर्ण निवडणुकीचा अभ्यासक्रम बदलला आहे. माघारीची औपचारिकता पूर्ण झाल्यानंतर आता सर्वांचे लक्ष अंतिम प्रचारावर केंद्रित झाले आहे. उमेदवार, कार्यकर्ते आणि पक्षनेते शहरभर मतदारांच्या संपर्कात व्यस्त आहेत. नगरसेवक पदासाठी प्रभागनिहाय उमेदवार व पक्ष. प्रभाग क्रमांक 1 अ मधून सीमा सोनवणे भाजपा विरुद्ध सुशीला रौंदळ शिवसेना. प्रभाग क्रमांक 1 ब मधून सुमित वाघ भाजपा, किरण कर्डिवाल शिवसेना, किशोर कदम काँग्रेस, महेश देवरे अपक्ष. प्रभाग क्रमांक 2 अ मधून आशा भामरे भाजपा, किरण सुपकर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, जयश्री गरुड शिवसेना. प्रभाग क्रमांक 2 ब मधून चेतन रौंदळ भाजपा, रामदास सोनवणे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, अनिल सोनवणे शिवसेना, दत्तू सोनवणे अपक्ष. प्रभाग क्रमांक 3 अ मधून शिवाजी सोनवणे भाजपा, दिगंबर सोनवणे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, भूषण सोनवणे शिवसेना. प्रभाग क्रमांक 4 अ मधून संगीता सोनवणे भाजपा, तनुजा नांद्रे शिवसेना, निर्मला भदाणे अपक्ष, अरुणा जाधव राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार. प्रभाग क्रमांक 4 ब मधून महेश सोनवणे भाजपा, आरिफ शेख शिवसेना, विवेक बधान अपक्ष.
प्रभाग क्रमांक 5 अ मधून सोनाली बैताडे भाजपा, अश्विनी जाधव राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, विद्या सोनवणे शिवसेना. प्रभाग क्रमांक 5 ब मधून सुनील मोरे भाजपा, राहुल पाटील शिवसेना. प्रभाग क्रमांक 6 अ मधून शकुंतला माळी भाजपा, वैशाली निकम शिवसेना, अलका बोरसे अपक्ष. प्रभाग क्रमांक 6 ब मधून वैभव गांगुर्डे भाजपा, कोमलसिंग मोरकर शिवसेना, मंगेश खैरनार अपक्ष. प्रभाग क्रमांक 7 अ मधून प्रतिभा खैरनार भाजपा, भारती सूर्यवंशी अपक्ष. प्रभाग क्रमांक 7 ब मधून चेतन मोरे भाजपा, सागर पगार शिवसेना, निखिल खैरनार अपक्ष. प्रभाग क्रमांक 8 अ मधून सपना भांगडिया भाजपा, प्रतिभा येवलकर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, रोहिणी सोनवणे शिवसेना, कल्पना सोनवणे अपक्ष. प्रभाग क्रमांक 8 ब मधून हर्षवर्धन सोनवणे भाजपा, यशवंत पाटील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, जगदीश मुंडावरे शिवसेना, अनिल सोनवणे शिवसेना उबाठा, राजेंद्र सोनवणे अपक्ष, विश्वास सोनवणे अपक्ष. प्रभाग क्रमांक 9 अ मधून विलास दंडगव्हाळ भाजपा, भारत काटके राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, दीपक नंदाळे शिवसेना, पियुष सोनवणे अपक्ष. प्रभाग क्रमांक 9 ब मधून मनीषा पाकळे भाजपा, सारिका सोनवणे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, योगिता भामरे शिवसेना, योगिता पाकळे अपक्ष. प्रभाग क्रमांक 10 अ मधून लताबाई बच्छाव भाजपा, सुरेखा बच्छाव राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, उज्ज्वला सोनवणे अपक्ष. प्रभाग क्रमांक 10 ब मधून मुल्ला राऊफ भाजपा, मनोज सोनवणे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, शहीद मुल्ला अपक्ष, स्वप्नील गांगुर्डे अपक्ष, शेखर बच्छाव वंचित बहुजन आघाडी. प्रभाग क्रमांक 11 ब मधून शमीम शफीक मुल्ला भाजपा, वंदना सोनवणे शिवसेना, शेख हुमेरा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार. प्रभाग क्रमांक 12 अ मधून लता पवार भाजपा, मनीषा पवार अपक्ष. प्रभाग क्रमांक 12 ब मधून सुनंदा देवरे भाजपा, अनिता सोनवणे शिवसेना.
सटाणा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक व नगराध्यक्षपदाची निवडणूक 2025साठी अध्यक्षपदासाठी विधिग्राह्य रीतीने नामनिर्देशित उमेदवारांची संख्या 8 होती. आज माघारी अंती अध्यक्षपदासाठी 3 उमेदवार नामनिर्दिष्ट आहेत. तसेच 1 ते 12 प्रभागांमध्ये सदस्यपदांसाठी विधिग्राह्य रीतीने नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची संख्या 101 होती आणि आज माघारी अंती 74 उमेदवार हे नामनिर्देशित आहेत.